मुलुंड पश्चिमेकडील सेतू कार्यालयाच्या परिसरात असलेले आधार केंद्र सध्या या परिसरातील दुरावस्थेमुळे चर्चेत आले आहे. एकीकडे या परिसरात घाणीचे साम्राज्य तर दुसरीकडे सोयी सुविधांचा वणवा, यामुळे आधार कार्ड काढण्यासाठी तसेच त्यामध्ये फेरफार करण्यासाठी आलेल्या नागरिकांना मात्र प्रचंड गैरसोयींना सामोरे जावे लागते. मुलुंड येथील सेतू कार्यालयातील आधार केंद्र आता सध्या निराधार बनते आहे. कारण या केंद्रात जर कोणी आधार कार्ड काढण्यासाठी गेलं तर त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना साधी बसण्याची सोय देखील उपलब्ध नाही. तर दुसरीकडे या आधार केंद्राच्या परिसरातील झाडे झुडपांची स्वच्छता केली नसल्यामुळे ज्याचा फटका येथे येणाऱ्या नागरिकांना बसतोय. या आधार केंद्राच्या आजूबाजूला असलेल्या झाडा झुडपांमुळे डासांची उत्पत्ती झाली आहे, ज्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना या डासांचा उपद्रव निर्माण होतोय. हे आधार केंद्र इमारतीच्या मागच्या बाजूस आहे. आधार कार्ड बनवण्यासाठी तसेच त्यामध्ये फेरफार करण्यासाठी हाताच्या बोटावर मोजण्या इतकीच आधार केंद्र आहेत. सरकारी आस्थापनांमध्ये जे आधार केंद्र आहेत त्या ठिकाणी कधी इंटरनेटची सुविधा ही अगदी संथ असल्यामुळे तर कधी हार्डवेअरच्या समस्येमुळे आधार केंद्राची गती मंदावते. त्यामुळे तासनतास रांगेत उभे राहून नागरिकांना आपला नंबर कधी येईल याची वाट पाहावी लागते. ज्यामुळे या सुविधा अद्ययावत कराव्यात आणि ज्या ठिकाणी अशा प्रकारचे आधार केंद्र आहे त्या ठिकाणी नागरिकांना बसण्यासाठी तसेच पिण्याच्या पाण्याची सोयी सुविधा आणि आसपासचा परिसर तरी स्वच्छ असावा अशी मागणी आता स्थानिकांकडून केली जाते. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.